एकूणच सर, मगाशी आपण वास्तूबद्दल बोलत होतो. वास्तुदोष निवारणाच्या दृष्टिकोनातून आपण असंख्य प्रोडक्ट जे आहेत ते बाजारामध्ये आणलेले आहेत आणि वास्तुदोष म्हटल्यानंतर सगळ्यात पहिला मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे आर्थिक संकट.
येस,
जर घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकावा यासाठी आपण काय करू शकतो?
बरोबर, ओके. बघा, फर्स्ट पहिला मुद्दा म्हणजे फायनान्शियल प्रॉस्पेरिटी. घरामध्ये लक्ष्मी येणं, पैसा येणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यानंतर तुमची प्रॉस्पेरिटी व्हायला सुरुवात होतो. मुलांच्या लग्नासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, कुठल्याही कारणासाठी, पहिला आजारपणासाठी असेल, तर पैसा जर व्यवस्थित जरा घरात जर पुरवणारा घरात पैसा येत असेल आणि सेफ्टी सेव सेव्हिंग होत असेल तर माणूस सॅटिस्फॅक्टेड राहू शकतो. ओके, तर पैशाच्या दृष्टिकोनातून अनेक वेळा माझे शो मी पैशाच्या दृष्टिकोनातून घेतलेलेच आहेत. हे जे काय वास्तू प्रोडक्ट आहे त्या वास्तू प्रोडक्टसाठी काही म्हणजे ग्रुप केले आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय की पैशासाठी एक प्रोसेस काय अभ्यास केला, त्या प्रोसेसप्रमाणे पैशाचे प्रोडक्ट काढलेले आहेत. मुलांचा अभ्यास एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसप्रमाणे मुलांचा अभ्यास प्रोडक्ट काढले आहेत. त्याबरोबर आजारपणासाठी एक प्रोसेस काय, आजार का पडतो, काय नाही, कमी काय व्हायला, हे प्रोसेससाठी करून ते पण प्रोडक्ट असे काढले आहेत. सगळ्या प्रोसेसनुसार काढले आहेत. आता पॉईंटवर मी येतो ते म्हणजे फायनान्शियल दृष्टिकोनातून, पैशाचं प्रगती होण्या दृष्टिकोनातून.
अगदी.
उत्पत्ती स्थिती लय हे दरवेळा मी सांगतो. उत्पत्ती ब्रह्मदेव, स्थिती पालनपोषण विष्णू देवता करतो आणि लय संहार करण्याचा जो कारक देवता जो आहे, आपलं मोक्ष मिळण्याचा कारक देवता तो महादेव आहे. तर विष्णू देवता हे पालनपोषणाचे कारक असल्यामुळे त्याचं इम्पॉर्टंट अतिशय महत्त्व तुमच्या घरामध्ये आहे, तरच पैसा येऊ शकतो. कारण बालाजीचं मंदिर सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यात श्रीमंत आहे. इस्कॉन टेम्पल आहे किंवा पद्मनाभन मंदिर जे आपल्याला बघायला विष्णू स्वरूप बघायला मिळालं, दहा लाख कोटीपेक्षा जास्त संपत्ती आणि सोनं इथं बघायला मिळालं, ते आपल्या समोरच आहे. म्हणजे this is fact and this is clear की जे ग्रंथात दिलेले आता पण पृथ्वीतलावर तेच आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी.
ओके, तर तुमच्या घरात पैसा यायला यायचा असेल तर शंभर टक्के घराच्या समोर एनर्जी चांगली पाहिजे. म्हणून गणपती बाळाचा पट्टी माझा प्रोडक्ट आहे, तो तुम्ही घरात लावा, कारण त्यामध्ये समोर त्या दुर्गाद्वार यंत्र आहे, त्या वाईट शक्ती घरात येऊ शकत नाही.
हं.
दुसरं जे यंत्र आहे त्यामुळे घरामध्ये चांगली एनर्जी येते. दरवाजा दर घराच्या बाहेर तोरण जे आहे त्यावर पण लक्ष्मीची एक वेगळ्या टाईपची यंत्र आहेत, त्यामुळे पैसा आकर्षित होतो, ते पण तुम्ही घरात लावू शकता. दरवाजात आत आल्यानंतर बालाजी आहे, तर विष्णूची देव विष्णू देवता आहे, त्याच्या विष्णू देवता बालाजी तुमच्या घराच्या दरवाजासमोरच अल्टिमेट लक्ष्मी घरामध्ये येतेच, कारण बालाजीला जे जे माणसं त्यांना फायनान्शियल प्रॉस्पेरिटी होते अनेक लोकांना माहितीच आहे. तर तो बालाजी स्वतः कॉपीरायटेड आहे, यंत्र आहे, त्याचा मंत्र आहे, तो डोळ्याला स्कॅन होतो. लक्ष्मी घरात आली तर टिकण्यासाठी घरामध्ये मनी बॉक्स आहे. मनी बॉक्स तुम्हाला माहिती आहे, मनी बॉक्सवर स्त्री यंत्र आहे, लक्ष्मी यंत्र आहे, त्याबरोबर कुबेराचा मंत्र पण आहे. या मनी बॉक्समध्ये पैसे ठेवून तुम्ही पैशाच्या तिजोरीमध्ये मनी बॉक्स ठेवू शकता. त्या मनी बॉक्सची आणि त्या पैशाच्या तिजोरीचं तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. मग अशा वेळेला कुबेर देवता जी आहे, ह्या कुबेर देवता माझा जो प्रोडक्ट आहे असा कुबेर देवता हे तुमच्या कुठं पाहिजे? दक्षिणेला तोंड करून उत्तरेच्या वॉलला पाहिजे, म्हणजे पैसे कपाटाच्या बरोबर समोर.
हं. हं.
असं जे ओव्हरऑल जे प्रोसेस पूर्ण झाली, म्हणजे लक्ष्मी घरात आली, गणपतीचा तिथून चांगला एनर्जी घरात आल्यानंतर बालाजीचा आशीर्वाद मिळाला, लक्ष्मी आली, कुठं आली? आपण म्हणतो लक्ष्मी आली कुठल्या पावलाला आणि लक्ष्मी आली कुठल्या पावलाला, आपण जे म्हणतो तेच प्रोसेस वापरतोय आपण इथं.
हो. अगदी.
प्रत्येक क्षणाला लक्ष्मी घरात यायलाच पाहिजे. म्हणजे लक्ष्मी घरात येईल, स्थिर होण्यासाठी जागा आहे काय का कपाटात कुठेही ठेवतो आपण, पाकिटात ठेवतो, कुठल्या धान्याच्या डब्यात कोणी ठेवतं किंवा कपाटात कुठल्याही कप्प्यात ठेवता, कपाटातून कुठल्या दिशेला हे तुम्हाला कळत पण नाही आणि त्याला पैसा ऑटोमॅटिकली खर्च होतो.
बरं.
फक्त उत्तर दिशेला कपाटात तोंड असेल तरच पैसा टिकतो. म्हणून पैशाच्या कपाटामध्ये मनी बॉक्स, त्याबरोबर असलेला कुबेर देवता कशासाठी? तुमच्या तुमच्या जे काय तुम्ही पैसे कमवता ते संरक्षण करण्यासाठी. कुबेर देवता काय धनधान्य संरक्षणच करत असतो आणि आपण कधीतरी वर्षभरात त्याची पूजा करतो दिवाळीच्या वेळेला. असं न करता दररोज पूजा करता यावी यासाठी हे प्रोडक्ट काढले आहेत. म्हणजे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते वॉटरप्रूफ आहेत, ते लक्षात ठेवा. ते पाण्यात बुचकळू शकता, काढू शकता, धुवू शकता, काहीही प्रॉब्लेम त्याला नाही. त्याला जे काय वापरलेलं लिक्विड ज्या गोष्टी आहेत ते मरीन मरीन वापरलं आहे, म्हणजे पाण्याचा इफेक्ट त्या कुठल्या गोष्टीवर त्यावर होत नाही.
अगदी.
तर ही जी प्रोसेस आहे फायनान्सची, मनी बॉक्समध्ये चांदीच्या वाटीमध्ये नऊ लवंगा ठेवून त्याची पूजा सतत जर दर पौर्णिमेला तुम्ही करत राहिला आणि त्यावर जे ओम श्रीम नमः आणि ओम महालक्ष्मी नमः आणि बाकीचा कुबेराचा मंत्र जर म्हणत राहिला आणि ती लवंग तोंडात ठेवून कुठल्याही कामाला गेला, शिक्षणासंबंधी परीक्षा द्यायची असेल, इंटरव्ह्यूला जायचं असेल किंवा कोणाला पैसे मागायला जायचं असेल, कोर्ट मॅटर असेल, कुठलंही काम होतं आणि त्या लवंगा लवंगी लक्ष्मी कारक आहे, त्यामुळं घरात पैसा हा आकर्षण येतोच.
अगदी.
तर हे जे प्रोसेस सांगितले तुम्हाला राईट फ्रॉम घराच्या एंट्रन्स पासून आतमध्ये पूर्ण तुमच्या कपाटापर्यंत येण्यासाठी जे प्रोसेस आहे त्यासाठी तुम्ही माझे वास्तू प्रोडक्ट वापरा. आणि आज सध्या थर्टी पर्सेंट माझा डिस्काउंट चालू आहे.
डिस्काउंट ऑफर.
आज आणि उद्या दिवस आहे, ज्यांना ऑनलाईन करायचं ऑनलाईन करा किंवा येत्या वीस तारखेपर्यंत प्रोडक्ट घेऊन जायचे उद्यापर्यंत तुम्हाला. आज आणि उद्या तुम्ही ऑन माझ्या दादरचं जे ऑफिस आहे सेना भवनच्या बॅक साईडला, त्या ठिकाणी तुम्ही स्वामींचे मंदिर आहे तिथं पण आहे आणि पुण्याला तर तुम्हाला माहिती आहे भांडार रोड ऑफिस आहे, तिकडून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता.
खरं. हं.
दोन दिवस आहेत आणि वीस तारखेपर्यंत डिलिव्हरी घ्यायची आहे.
अगदी. खरं म्हणजे मराठी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, अगदी दोनच दिवस झालेले आहेत आणि या दोन दिवसांमध्येच आपल्याला सरांनी खूप छान अशी ऑफर देखील आणलेली आहे. तुम्हाला जर का हे सगळे प्रोडक्ट हवे असतील तर थर्टी पर्सेंट डिस्काउंटने हे प्रोडक्ट तुमच्यासाठी असणार आहेत, मात्र त्यासाठी तुम्हाला आज आणि उद्याच ते प्रोडक्ट घ्यायचे आहेत. खरं म्हणजे या विषयासंदर्भातली माहिती जी आहे ती सरांकडून अशीच जाणून घ्यायची आहे, मात्र ब्रेकची वेळ झाली आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉल.